Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभच असो. माझ्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण रोज दिवा वगैरे लावत असतो. मी तुम्हाला हे कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण तुळशीला दिवा लावायला हवा, घराच्या उंबरठ्यावर आपण दिवा लावायला पाहिजे. त्याचप्रमाणे देवाजवळ देखील आपण रोज सकाळ संध्याकाळ दोनही वेळेस आपण दिवा लावायला पाहिजे. पण तो दिवा लावल्यानंतर आपण त्याचं जी वात असते ना, ते बरेच जण काय करतात, कचऱ्यामध्ये किंवा ते देवाचं जे पाणी असतं अंघोळीचं, त्यामध्ये सगळं ते तेलकट वगैरे करतात आणि ते फेकून देतात कुठे पण, किंवा कचऱ्यामध्ये फेकतात, किंवा घंटागाडी येते आपल्या दारासमोर, कचऱ्याची गाडी येते, त्याच्यामध्ये टाकून देतात ती. तर हे बिलकुल चुकीचं आहे, हे संपूर्णपणे चुकीचं आहे. तर त्याचीच विल्हेवाट कशी लावावी, त्या वातीचं काय करावं, हेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण अशी माहिती मिळेल. तर हे बघा, दिवा आपण हे रोज सकाळ संध्याकाळ देवाजवळ लावत असतो. त्याचप्रमाणे घराच्या उंबरठ्यावर, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर देखील आपण लावत असतो. त्याचप्रमाणे आपण तुळशीला देखील दिवा लावत असतो. काही जण तुपाचे लावतात, काही जण तेलाचे लावतात. ज्यांची परिस्थिती नाही आहे ते तेलाचे लावतात, काही जण तेलाचे आणि तुपाचे हे दोन्ही देखील दिवे लावत असतात. तर हे बघा, असं म्हटलं जातं की जेवढा दिवा चालतो, आपण शुभम करोती रोज म्हणत असतो संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळेस, तेव्हा आपण म्हणतो की दिवा जळो सारी रात. म्हणजे काय, तर दिवा आपला सगळे रात्र जळो असं आपण दिव्याला प्रार्थना करत असतो. तेव्हा दिवा हा आपला, आणि आपल्याला तेल देखील आपल्याला त्यामध्ये तेवढंच टाकायचं असतं, जेणेकरून तो पूर्ण रात्र जळेल. हे बघा, असं म्हटलं जातं की जेवढा दिवा जळत असतो ना, तेवढा आपलं वैभव वाढत असतं. जेवढा घरामधील दिवा चालतो ना, तेवढा आपलं वैभव हे वाढत वाढत जात असतं. त्यामुळेच घरामध्ये आपल्या देवाजवळ हा अखंड दिवा असायला हवा असं म्हटलं जातं. त्यासाठीच ते म्हटलं जातं, कारण जेवढा जेवढा वेळ ते दिवा चालू असतो देवाजवळ, जेवढा वेळ तो देवांना प्रकाशमय देत असतो, तेवढा आपलं वैभव असं वाढत जात असतं. त्याचप्रमाणे आपण बघा, सेवा करण्याच्या अगोदर पहिले आपण दिवा लावत असतो. तर ते का, कारण अग्नीच्या साक्षीने आपली जे दिव्याचे अग्नी आहे त्याच्या साक्षीने आपली सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे देवापर्यंत आपली ती अग्नीच्या साक्षी.
आपल्या सेवेचा अग्नी हा साक्षी असतो, म्हणून आपल्याला कुठलीही सेवा करण्या अगोदर तुम्ही कुठेही जा, कुठेही ऐका, आपल्याला कुठलीही सेवा करण्या अगोदर दिवा हा पहिले लावायचा असतो. तर तो त्याचं हेच कारण आहे. हे बघा, आपल्या पृथ्वीतलावर हे काही देव असे आहेत जे आपल्याला दिसतात. हे बघा, काही देव हे असे आहेत की जे आपल्याला दिसत नाही, अदृश्य स्वरूपात त्यांच्या शक्ती असतात, अदृश्य स्वरूपात असतात. पण काही देव असे आहेत ना आपल्या पृथ्वीतलावर की ज्यांचं दर्शन आपण साक्षात घेऊ शकतो, जे आपल्याला डोळ्याने किंवा आपण त्यांना जाणवू शकतो, असे काही देव आहेत. त्यामध्ये मुख्य म्हणजे सूर्यदेव आहेत, वायुदेव आहेत, पवनदेव, हवा, वारा आपण जाणवू शकतो आपल्या अंगाला वारा. सूर्यदेवाचा आपण रोज दर्शन घेतो सकाळी. त्याचप्रमाणे अग्निदेव आहेत, जलदेव आहेत, जलदेवता आहेत, हे आपल्याला दिसतात, हे आपले, त्यामुळे हे दृश्य स्वरूपातील देव असतात. आणि अग्नी हा म्हणून आपण दिवा लावत असतो, कारण अग्निदेव हे स्वतः हे दृश्य स्वरूपातील देव आहेत, म्हणून अग्निदेव हे आपल्या सेवेचे साक्षीदार असतात की आपण ही सेवा या प्रकारे केली आहे किंवा आपण अशी अशी सेवा केली, त्यामुळे आणि म्हणून आपण दिवा हा प्रत्येक सेवेच्या अगोदर आपण दिवा हा लावत असतो. तर पण आपण तो दिवा लावतो, पण ती वात जेव्हा छोटी राहत नाही किंवा काय काय जणांना अशी देखील सवय असते की रोज ते वाती बदलतात वगैरे, किंवा काय काय जणांना अशी सवय असते की जेव्हा ती वात आपण तीच अर्धवट जळलेली वात जेव्हा आपण पुन्हा लावतो तरी देखील चालते पुन्हा लावलेली, पण ती जेव्हा म्हणजे त्याला जोपर्यंत ती एकदम छोटीशी राहते तेव्हा तिला तेल पोचत नाही, तेव्हा ते बरेच जण ती वात घेतात आणि फेकून देतात आणि दुसरी वात लावतात. तर असं बिलकुल करू नये. हे बघा, ती वातीचं नीट विल्हेवाट लावणं देखील तेवढंच गरजेचं असतं, कारण आपली सेवेचे ती सुद्धा साक्षीदार असते, त्याच्याद्वारे आपण सेवा आपल्या महाराजांपर्यंत पोहोचवलेली असते. म्हणून ती अशी फेकली ना कचऱ्यामध्ये इकडे तिकडे तिथे कोणाचे पण कचऱ्यामध्ये फेकून काय होतं की त्या वातीवर कोणाचे पण पाय पडतात, किंवा कचरा आपण जेव्हा कचरा गाडीमध्ये टाकतो आणि त्यामध्ये ती वात असली तर कचरा गाडीमध्ये तर आपण जेव्हा ती कचऱ्यामध्ये ती जाते ना, कचरा गाडीत जरी आपण कचरा टाकत असू तेव्हा त्याच्यावर कोणाकोणाचे पाय देखील पडतात. त्याचप्रमाणे कचरा गाडीमध्ये किती प्रकारचा कचरा असतो, कोणाकोणाचे मासिक धर्माचे पॅड्स वगैरे त्याच्यामध्ये असतात आणि तो कचरा सगळा एकत्र होत असतो त्या कचरा गाडीमध्ये, किंवा कोणी नॉनव्हेज खातं त्याचे ते सुद्धा काही काही जण कचऱ्यामध्ये टाकतात, तर ते देखील त्याचा देखील त्या वातीला स्पर्श होतो, त्यामुळे आपल्याला अजून जास्त दोष लागतात.
त्या वातीला ती वात इतकी पवित्र असते आणि तिला असा स्पर्श झाला किंवा कुणाचे पाय पडले ना तर आपल्याला त्या सेवेचं फळ हे मिळत तर नाही, पण आपल्याला अजून त्यामध्ये दोष लागतात. आणि मग आपल्याला असं वाटतं की मी एवढी सेवा करतो, मी एवढी सेवा करते, तरी देखील माझ्यासोबतच असं का होतं, माझ्यासोबतच. त्यामुळे आपल्याला मग असं वाटतं की आपण एवढं सेवा करतो आणि तरी पण देखील आपल्यासोबत असं का झालं, आपण आपल्यासोबतच असं का होतं वगैरे, मग आपण विचार करत बसतो. त्यामुळे अशा या काही काही क्षुल्लक अगदी बारीक अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याकडे, ज्या आपल्या कळतही नाही, आपल्या नीट नजरेस येतही नाही, पण आपल्याला ते दोष देऊन जातात. तर ह्याचबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर हे बघा, ती वात जेव्हा आपण वापरतो तर तुम्ही अर्धवट जळाली असेल तर तुम्ही ती पुन्हा लावू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. पण जेव्हा ती संपत येते आणि थोडीशी काहीतरी राहते तेव्हा ती जळत पण नाही आणि लागत पण नाही आणि त्याला तेल देखील पोहोचत नाही. त्यामुळे आपल्याला ती काढूनच टाकावी लागते आणि दुसरी वातच वापरावी लागते. तर तेव्हा आपण ती वात ही फेकून न देता आपण जेव्हा निर्माल्य, जे काही निर्माल्य तयार करतो त्यामध्ये आपण ती वात टाकू शकतो. आपण त्या निर्माल्यामध्येच ती वात टाकायची, कुठेही इकडे तिकडे कचऱ्यामध्ये किंवा कुठेही फेकून न देता आपण त्या निर्माल्यामध्येच ती वात टाकू जळालेली, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर ती वात आपण बऱ्याच जणांना अशी सवय असते की कोरडी वात लावतात, तर असं न करता हे बघा, अगोदर तुम्हाला जर वाती बदलायच्या आहेत किंवा वाती लावायच्या आहेत त्याच्या अगोदर आपण त्या वाती तेलामध्ये, तुपामध्ये तुम्ही ज्याच्यात पण लावत असाल त्यामध्ये अगोदर भिजू घाला आणि मग ती वात आपण लावायची आहे. त्याच्याने आपली काजळी देखील त्याची जास्त येत नाही आणि ती वात देखील जास्त वेळ टिकते, त्याचा दिवा देखील जास्त वेळ टिकतो, तेलही तिला एवढं लागत नाही, तेलही कमी लागतं, त्याचा दिवा पण जास्त वेळ टिकतो आणि काजळी देखील त्याची कमी येते. त्यामुळे आपल्याला कोरडी वात तशी न लावता आपल्याला ती एक दिवस दोन दिवस तुम्ही तेलामध्ये संपूर्ण भिजू घाला आणि नंतर मग ती आपल्याला वात लावायची आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच जणांना अशा पण सवयी असतात की ते तेलाचा आणि तुपाचा दिवा हा एकत्रच लावून देतात, तर असं बिलकुल चुकीचं आहे. हे बघा, तुम्हाला जर दोन्ही दिवे लावायचे आहे, तेलाचा पण आणि तुपाचा पण, तर तुम्ही तेलाचा वेगळा दिवा लावा आणि तुपाचा वेगळा दिवा लावा. हे बघा, अशा या क्षुल्लक अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला कळत पण नाही, आपल्या लक्षात पण येत नाही, पण ते आपल्याला दोष देऊन जात असतात. तर हे बघा, तुम्हाला जर तुपाचा दिवा लावायचाच आहे तर तो तुम्ही वेगळ्या ठिकाणी लावा आणि तेलाचा दिवा वेगळ्या ठिकाणी लावा. ते तेल आणि तूप एकत्र करू नका.
त्याचप्रमाणे तुम्हाला जर तेलाचा दिवा लावायचा असेल तर तो आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा लावायचा असतो आणि तुपाचा दिवा लावायचा असेल तर तो आपल्या डाव्या हाताला आपल्याला तुपाचा दिवा नेहमी लावायचा असतो. आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा लावायचा आणि आपल्या डाव्या हाताला हा तुपाचा दिवा लावायचा असं असतं. आणि देवाच्या उजव्या बाजूला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि देवाच्या डाव्या बाजूला आपल्याला तेलाचा दिवा लावायचा असतो. अशा प्रकारे आपल्याला दिवे लावायचे असतात. त्याचप्रमाणे आपल्याला एका दिव्यावरून दुसरा दिवा देखील लावणं टाळायचं आहे. तुम्ही जर असं करत असाल तर ते लगेच बंद करा. हे बघा, एका दिव्यावरून दुसरा दिवा हा कधीही लावू नये, त्यामुळे खूप जास्त दोष लागत असतात आपल्या घराला. त्यामुळे आपल्याला एका दिव्यावरून दुसरा दिवा हा कधीही लावायचा नाही. आपल्याला एक दिवा लावल्यानंतर दुसऱ्या काडीने आपल्याला दुसरा दिवा लावायचा आहे, याची काळजी घ्या. तर राहिलेली ती दिव्याची वात ही आपण निर्माल्यामध्ये आपण टाकायची मी म्हटलं, पण काही जण काय करतात की निर्माल्य हे आपण विसर्जित करायचं असतं, पण विसर्जित म्हणजे ते पाण्यातच करायचं का असं काही नाही. हे बघा, पाण्यामध्ये देखील ते टाकून आपलं पाणी हे अस्वच्छ होतं. त्यामुळे हे बघा, गंगा माता देखील ही आपली माताच आहे, त्यामुळे तिची स्वच्छतेची काळजी घेणं हे देखील आपलं एक कर्तव्यच आहे. त्यामुळे आपण आपलं कुठलंही निर्माल्य वगैरे त्यामध्ये नदीमध्ये वगैरे न फेकता आपण एका साईडला ते साचवून ठेवा आणि नंतर ते तुम्ही खड्डा करून वगैरे त्यामध्ये टाकू शकता. त्याचं तुम्हाला खत देखील तयार होईल. किंवा मंदिरांमध्ये तुम्ही बघता काही काही ठिकाणी असं आहे, अशी सोय आहे की मंदिरांच्या बाहेर असे कचरा पेट्या लावलेल्या आहेत, त्यामध्ये देखील तुम्ही निर्माल्य नेऊन टाकू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. ते विल्हेवाट त्याचे ते चांगल्या प्रकारे त्याची विल्हेवाट करतात त्यामुळे आपल्याला त्याचे दोष देखील लागत नाही आणि आपल्या निर्माल्याची नीट विल्हेवाट देखील होते, नीट चांगल्या प्रकारे ते विसर्जित तरी देखील होतं. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. मी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं त्या आपल्याला आपल्या जीवनामध्ये, आपलं भलेही धावपळीचं जीवन असेल पण अशा क्षुल्लक गोष्टी आहेत की आपण आपल्याला त्या दोष देऊन जातील, आपल्याला त्याचे नकारात्मक देखील परिणाम बघायला मिळू शकतात. त्याचप्रमाणे आपण स्वयंपाकघरातील तेल आणि दिव्याला वापरण्याचं तेल देखील सगळे एकत्रच ठेवतात, तर हे देखील चुकीचं आहे. हे बघा, आपल्याला मासिक धर्म येतो, सुतक येतं, विटाळ येतो घरामध्ये आणि मग ती सगळे हात वगैरे लागणं, ढवळाढवळ होत असते. त्यामुळे आपल्याला दिव्याचं तेल हे साईडलाच देवाऱ्याच्या एका बॉटलमध्ये तुम्ही ठेवू शकता. त्याला कोणाचा म्हणजे सुतक वगैरे आलं की आपण देवाजवळ जातही नाही, त्यामुळे आपल्याला त्याचे हात देखील लागत नाही आणि आपल्याला त्यातून दोष देखील लागत नाही. म्हणून आपल्याला ते तेलसुद्धा आपल्याला वेगळंच ठेवायचं आहे, त्या वाती वेगळ्या ठेवायच्या आहे. तर अशा छोट्याशा क्षुल्लक अशा गोष्टी असतात ज्या अगदी क्षुल्लक असतात, पण त्याचे घडणारे दोष हे आपल्याला लागणारे दोष हे खूप मोठे असू शकतात. आपल्याला खूप त्याचे नकारात्मक परिणाम बघायला मिळू शकतात. म्हणून आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टींची अशी काळजी घ्यायची. त्याचप्रमाणे तुम्हाला जर अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं नित्य दर्शन घेण्याची तुमची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता श्री अक्कलकोट प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट महापूजा दर्शन हे मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील याच्यावर पोस्ट करत असते, जो आपल्या अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. जर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.